नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तुमचा त्याग कधीही विसरणार नाही याची हमी या निमित्ताने देतो. मला आठवतं गेले 9-9.5 वर्ष अनेकांनी आपल्या या उमेदवारीसाठी तर प्रयत्न केलेच, परंतु घराघरात जाऊन या निवडणुकीमध्ये आपल्याला समर्थन कसं मिळेल याचा प्रयत्न त्यांनी केला. कारण सातत्याने त्यांना माहिती होतं की हा प्रभागामध्ये मतं आपल्याला कमी पडतायत, त्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, हाडाची काढं रक्ताचं पाणी केलेलं होते, याची जाणीव मला या निमित्ताने आहे. आणि या सगळ्या त्यागाचा विसर आम्ही कधी पडू देणार नाही. योग्य त्या ठिकाणी योग्य त्यावेळी तुम्हाला सामावून घेणं, आपण तर त्याग केलाच, परंतु इतक्या संघर्षानंतर एकमेकाच्या विरोधानंतर सुद्धा मोठ्या मनानं आणि दिलदारपणानं पुढे येऊन या प्रचारामध्ये आपण सामील झालात, या विकास यात्रेमध्ये सामील झालात. आणि मला वाटतं आता ज्याचा उल्लेख केला गेला की मला वाटते येणाऱ्या या निवडणुकीमध्ये निकाल ज्यावेळेला लागेल त्यावेळी सगळ्यात जास्त मताधिक्य प्रभाग क्रमांक 1 राहील आणि प्रकाश गाडेकरने लावलेलं बक्षीस हे तुम्हाला मिळेल. यासाठी आपण सर्वांनी कसोशीनं काम करावं. हा, आता या प्रभागातील लोक परगावी फार आहेत आणि परगावाचे लोक आणणं, त्याची जबाबदारी वाटून घेणं, त्यांना आणण्याची सोय करणं हे काम आपलं महत्वाचं आहे. आता निवडणूक म्हटल्यानंतर गाफील राहून चालत नाही. कोणीतरी उमेदवार राहिलेला आहे, तो प्रचार करत नाही म्हणून आपण गप बसलेला आहे, असं कृपया होऊ देऊ नका.
कारण निवडणूक म्हटल्यानंतर निवडणूक, आणि यामध्ये आपण सर्वांनी घराघरात जाऊन सांगणं, आपल्या मतं पटवून देणं, ज्या पद्धतीने युती झाली, युतीमागची पार्श्वभूमी समजावून सांगणं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं जे मनोगत होतं त्याची आठवण करून देणं, आणि ज्याचा उल्लेख सुशांत कालेकरांनी केला, या विभागाचे काही विकासाची कामं राहिली असतील ते करून देण्याचं काम ही तिघं मंडळी मिळून करतील. आपल्याला माहिती आहे की ज्याचा उल्लेख संजय चितारेंनी केला, मग आपला शाहूगृह निर्माण भाग असेल, अखिलेश पार्क असेल, येशिला पार्क असेल, जमादार कॉलनी असेल, कारखान्याची कॉलनी असेल, खोतमळा असेल, चांदेकर मळा असेल, तो तट्टाची चाळ, या सगळ्या ठिकाणचं काम अनेक आम्ही केलेले आहे. अनेक कामाच्या उद्घाटनाला मी स्वतःच गेलो होतो, परंतु काही विकासाची कामं राहिली असतील ते आपण प्राधान्यानं करू. आणि ही कॉलनी या शहरातील सुंदर कशी कॉलनी होईल, अनेक ठिकाणच्या ज्या अजूनही जागा आता आपण हॉल मंडलिक साहेबांच्या नावाने इथं केलेला आहे, परंतु त्या मोकळ्या जागेमध्ये कसं चांगलं गार्डन विकसित करता येईल. आपण नक्षत्र गार्डन तर विकसित केलेलंच आहे, परंतु त्याहीपेक्षा सुंदर काम करणं येशिला पार्कमध्ये आपण गार्डन विकसित केलेलं आहे. या सगळ्या विकास कामामध्ये आपण पुढाकार घेऊ, निधी उत्पन्न करून देऊ. आणि ज्याचा उल्लेख मगाशी संजय चितारेंनी केला, या कामाबरोबर ज्याचा उल्लेख त्या गजानन मानेने आपल्या भाषणात केला, दलित समाज किती संख्येने इथं राहतोय, त्यांना रमाई योजनेचा लाभ जर झाला नसेल तर त्या सगळ्या अटी आता आपण शासनाने काढून टाकलेल्या आहेत. एका कुटुंबाला एकदाच लाभ द्यायचा अशी जी अट होती, मुलगा संधान झाल्यानंतर रेशन कार्डमध्ये नाव घातल्यानंतर तीही आपण लाभार्थ्यांना लाभ द्यायला लागलो. फक्त घर बांधायला जागा पाहिजे एवढी किमान एक अट जर असेल तर 2.5 लाख रुपयेचं रमाईचं जे अनुदान आहे ते मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करू. त्यानंतर हा भाग जरी सुशिक्षितांचा जरी असला तर काही गोरगरीब सुद्धा इथं राहत आहेत आणि त्यांच्या रोज योजना ज्या आहेत ते पोहोचवण्याचं काम या दोन्ही कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. असा जर एखादा वंचित कुटुंब असेल त्यालाही लाभ मिळवून देण्याचं काम आम्ही या भविष्यात करू. या ठिकाणी आता राजेसाहेबांनी आपल्या स्टेडियमचं आपण त्यांनी सांगितलं, आपण पॅव्हेलियन केलं, परंतु आपण स्टेडियम करू शकलो नाही, कारण फार मोठा खर्च होता. त्यांच्या त्यामध्ये ज्या काही कल्पना आहेत, त्यानंतर आपण स्विमिंग टँक तिथं बांधला, पंचायत समितीचं कार्यालय आपण या ठिकाणी आणलं आणि एक सुंदर कॉलनी करण्याचा प्रयत्न अनेक वर्ष आम्ही करतोय. आपण सुशिक्षित कार्यकर्ते असल्यामुळं आमची युती झाल्यामुळं तुमचं मनोमिलन हे अतिशय चांगल्या पद्धतीने झालं, याबद्दल कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण शेवटी नेते एकत्र आले तर लगेच कार्यकर्ते एकत्र येतात असं नाही, परंतु आम्ही ज्या ध्येयानं, ज्या प्रेमानं आणि ज्या त्यागानं आम्ही एकत्र आलो त्याची सगळ्यात जास्त कौतुक कुठं झालं असेल तर या शाहूगृह निर्माण या संस्थेमध्ये झालं. सगळे कार्यकर्त्यांची मनजुळी, त्यांनी हातात हात घालून काम सुरू केलं. आणि मला आता कुठल्याही भविष्यवक्त्याला विचारायची गरज नाही की सगळ्यात जास्त मताधिक्य प्रभाग 1 मधून मिळेल आणि जे उमेदवार राहिलेले आहेत ते मला वाटते हमीदवाडा कारखान्याचे कर्मचारी आहेत, आम्हीच लावलेला आहे त्यांना.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.